Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे. जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव देऊस तर मी उठणार नाही. मराठा समाजाचं वाटोळं नको. मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही. पुरा महाराष्ट्र मी एक बघतो. म्हणून समाज माझ्या मागं काय एखाद्या कोपऱ्यात बोलू नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे विखे पाटील साहेब, आम्ही लई तर पडतो गरीबाचे लेकरं, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय करत नाही. आणि ते सामंत साहेब चांगला माहिती आपला कचका कसं डोक्यावर घेऊन नाचतो. आता एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचत होत नाही, हलून देत म्हणलं नाहीच हलून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत. नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिलेला मागं सरकत होतो. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण करा, काय करायचं आम्हाला राजकारणाचं भाजकारणाचं, आम्हाला आरक्षणाशी मतलब आहे. एकच शब्द शेवटचा सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलालासारखं जर झालं, अभ्यासकांनी वकिलांनी वाचलंय, आता वकिला सुद्धा तोंड आले मी डबल जर काही बोलले तर. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले GR Satara संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे, केशेचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढते, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्यांचे दिले जाणार, 58 लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकेल्या जाणार, हे सगळं सांगितलंय. बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिला, जर 4-2 दिवसांनी म्हणले, 8 दिवसांनी याच्यात थोडं चूक आहे दुरुस्ती करा, फसवा फसवीचा अंदाज दिसतोय, काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता रातभर वाचितो का? अरे मला ते खोडीचे लोक आवडत नाहीत. आधी वाचायला 2 घंटे दिले, काय मला कोणाचा तरी फोन आला की डबल वाचितो. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळ नका करू. पण मी सांगतो ना पोरांनो तुम्हाला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे. जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव देऊस तर मी उठणार नाही.
मराठा समाजाचं वाटलं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी GR काढला की माझ्या टप्प्यातच मुंबईला येईन, दिल्ली जाईन, टुपकन उठायचं आणि ते अजून बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून 3 करोड मराठा आरक्षणात घातले आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा. जर काही राहिलं तर मग आज शब्द आहे तुम्हाला, जीवा जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? हे फसणारच आहे, फसलं तर फसू द्या.